सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
भ्रष्ट मंत्र्यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून रास्ता रोको, पोलिसांशी झटापट, कोल्हापुरात शिवसेना उबाठाचे आंदोलन. राज्य सरकारमधील भ्रष्ट आणि कलंकित मंत्र्यांच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज कोल्हापूरच्या तावडे हॉटेल चौकात उग्र आंदोलन केले. गगनभेदी घोषणांच्या गजरात मंत्र्यांच्या तात्काळ राजीनाम्याची जोरदार मागणी करण्यात आली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार व पक्षाचे उपनेते संजय पवार यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या शिवसैनिकांनी भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा घ्या अशा घोषणांनी वातावरण तापले. महिला आघाडी, युवा सेना आणि अन्य सहयोगी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सरकारविरोधात आपला संताप व्यक्त केला. यावेळी तावडे हॉटेल परिसरातील पुणे बेंगलोर हायवे रोखण्यात आला. या दरम्यान पोलीस आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये तीव्र झटापट झाली. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. आंदोलनामुळे महामार्गावर मोठा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. यावेळी उपनेते संजय पवार आणि जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी पुढेही आणखी मोठी आंदोलने करण्याचा इशारा दिला. यावेळी सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे, राज्य संयोजक नवेज मुल्ला, चंगेज खान पठाण, जिल्हाप्रमुख संजय चौगले, जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, सुनील शिंत्रे, वैभव उगळे, सहसंपर्क प्रमुख हाजी असलम सय्यद, महिला आघाडी जिल्हाप्रमुख मंगलताई चव्हाण, जिल्हा उपसंघटिका स्मिता मांढरे, युवासेना जिल्हाप्रमुख स्वप्नील मगदूम यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.